त्यांना मी पत्र काढून त्यांना ते आदेशित करायला लावेल आणि ते प्रमाणपत्र तुम्हाला सगळ्यांना मी उपलब्ध करून देईल.
कुठेही कुठल्याही तालुक्यात असे वंचित राहू नये याकरिता मी ते त्यांना मी पत्र काढून त्यांना ते आदेशित करायला लावेल आणि ते प्रमाणपत्र तुम्हाला सगळ्यांना मी उपलब्ध करून देईल.
आणि त्याच प्रमाणपत्राच्या आधारे आपली नोंदणीही अधिकृत होणार आहे.
आणि त्याच प्रमाणपत्राच्या आधारे आपली नोंदणीही अधिकृत होणार आहे आणि 100% होणारच.
आणि 100% होणारच. मी आपल्या आपल्या मला एक महत्त्वाची तुम्हाला सूचना करायची आहे.
मी आपल्या आपल्या मला एक महत्त्वाची तुम्हाला सूचना करायची आहे.
हे बघा, कुठं पण काही कुठल्याही क्षेत्राचा संघटन तुमचं असणं गरजेचं आहे.
हे बघा, कुठं पण काही कुठल्याही क्षेत्राचा संघटन तुमचं असणं गरजेचं आहे.
तुमच्यातले तुमचे काही समजा जे कोणी होतकरू आहे, जो कोणी हुशार आहे, त्याला तुमच्यातली एक संघटना स्थापन करा आणि तुमचे ते अध्यक्ष, तुमचे सचिव, उपाध्यक्ष वगैरे तुम्ही ठरवा.
तुमच्यातले तुमचे काही समजा जे कोणी होतकरू आहे, जो कोणी हुशार आहे, त्याला तुमच्यातली एक संघटना स्थापन करा आणि तुमचं ते अध्यक्ष, तुमचे सचिव, उपाध्यक्ष वगैरे तुम्ही ठरवा.
कुठल्याही असा कोणाही तुमच्या मिस्त्री बांधवाकडून कोणी जर समजा अन्याय झाला तर तिथून वाचा फुटली पाहिजे.
कुठल्याही असा कोणाही तुमच्या मिस्त्री बांधवाकडून कोणी जर समजा अन्याय झाला तर तिथून वाचा फुटली पाहिजे.
सगळ्यात महत्त्वाचं, आता हे करता करता मी पण एक गुत्तेदार आहे आणि मी लेबर इन्शुरन्स नेहमी कुठल्याही कामासाठी काढत असतो.
सगळ्यात महत्त्वाचं, आता हे करता करता मी पण एक गुत्तेदार आहे आणि मी लेबर इन्शुरन्स नेहमी कुठल्याही कामासाठी काढत असतो.
मग त्या कुठे दुर्घटना झाली, तुमचं हात पाय वगैरे कुठं काही कमी जास्त झालं आणि कोणी दगावलं तर याच्यासाठी पण शासनाकडे विशेष प्रोव्हिजन आहे, विशेष तरतूद तुमच्यासाठी ठेवलेली आहे.
मग त्या कुठे दुर्घटना झाली, तुमचा हात पाय वगैरे कुठं काही कमी जास्त झालं आणि कोणी दगावलं तर याच्यासाठी पण शासनाकडे विशेष प्रोव्हिजन आहे, विशेष तरतूद तुमच्यासाठी ठेवलेली आहे.
असं नाही की तुम्ही काम करताय, काम करताय कुटुंबासाठी करताय, तुम्ही देशाचे नागरिक आहात, तुम्ही राज्याचे नागरिक आहात, तुम्ही गावाचे नागरिक आहात.
असं नाही की तुम्ही काम करताय कुटुंबासाठी करताय, तुम्ही देशाचे नागरिक आहात, तुम्ही राज्याचे नागरिक आहात, तुम्ही गावाचे नागरिक आहात, तुम्ही काय इतर कुठलेही काही काय बाहेर देशातून आलेले लोक नाहीत.
तुम्ही काही इतर कुठलेही काही काय बाहेर देशातून आलेले लोक नाहीत. त्याच्यासाठी बिलकुल याच्यामध्ये तुम्ही काही समजा तुमच्या अडीअडचणी असतील, तुमच्या एका प्रतिनिधीमार्फत जरी माझ्याकडं तुम्ही काय दिलं, बघा, मी जिल्ह्यावर राहतो, तुमचं बांधकामचा विषय नाही, तुमचा आरोग्याचा असेल, शैक्षणिक कुठलाही विषय असेल तर मला अर्ध्या रात्री फोन करायचं, मी तिथं बसलेला आहे.
त्याच्यासाठी बिलकुल याच्यामध्ये तुम्ही काही समजा तुमच्या अडीअडचणी असतील, तुमच्या एका प्रतिनिधीमार्फत जरी माझ्याकडं तुम्ही काय दिलं, बघा, मी जिल्ह्यावर राहतो, तुमचं बांधकामचाच विषय नाही, तुमचा आरोग्याचा असेल, शैक्षणिक कुठलाही विषय असेल तर मला अर्ध्या रात्री फोन करायचं, मी तिथं बसलेला आहे.
दवाखान्याचं परवाच एक किनवटचं एक स्टेशन दानोळीचं एक व्यक्ती मरण पावला आणि ते प्रायव्हेट हॉस्पिटल 1 लाख रुपये बिल काढू लागलं.
दवाखान्याचं परवाच एक किनवटचा एक स्टेशन दानोळ्याचा एक व्यक्ती मरण पावला आणि ते प्रायव्हेट हॉस्पिटल त्याचं 1 लाख रुपये बिल काढू लागलं.
1 लाख रुपये बिल काढू लागलं तर त्याला म्हणलो मी फोन केला दादा, म्हणून असं असं आमच्याकडे पैसे नाहीत, मग आम्हाला तरी परवडत नाही.
1 लाख रुपये बिल काढू लागलं तर त्याला म्हणलो मी ते फोन केला दादा, म्हणून असं असं आमच्याकडे पैसे नाहीत मग आम्हाला तरी परवडत नाही.
मी 5-50 पोरं घेऊन गेलो, त्या अक्षरशः त्या त्या स्टॉपला विचारणा केली.
मी 5-50 पोरं घेऊन गेलो, त्या अक्षरशः त्या स्टॉपला विचारणा केली.
विचारणा केल्यानंतर तो थोडंसं म्हणला नाही दादा, 50,000 तरी भरावं लागेल. अजिबात भरत नाही.
विचारणा केल्यानंतर तो थोडंसं म्हणला नाही दादा, 50,000 तरी भरावं लागेल.
त्या त्या याला विचारलं पेशंटच्या घरांच्या लोकांना की 12,000 रुपये दादा आमच्याकडे आहे, तर 12 घेता काय घ्या, नसता देणार नाही, असंच घेऊन चाललो.
अजिबात भरत नाही. त्या त्या याला विचारलं पेशंटच्या घरांच्या लोकांना की 12,000 रुपये दादा आमच्याकडे आहे, तर 12 घेता काय घ्या, नसता देणार नाही, असंच घेऊन चाललो.
त्यांनी ते मी असंच त्यांचं डिस्चार्ज कार्ड वगैरे घेतला आणि ॲम्ब्युलन्समध्ये टाकून त्याला वापस पाठवलं. म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे माझा मोठा पण नाही, अर्ध्या रात्री तुम्हाला कुठलीही अडचण येऊ द्या, जिल्ह्याच्या ठिकाणी मी तुमच्यातलाच आहे, मी तिथं बसून आहे.
त्यांनी ते मी असंच त्यांचं डिस्चार्ज कार्ड वगैरे घेतला आणि ॲम्ब्युलन्समध्ये टाकून त्याला वापस पाठवलं. म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे माझा मोठा पण नाही, अर्ध्या रात्री तुम्हाला कुठलीही अडचण येऊ द्या जिल्ह्याच्या ठिकाणी, मी तुमच्यातलाच आहे, तर मी तिथं बसून आहे.
तुमचं खाजगी शिकवणी असेल, तुमचं कोणतं 12वी क्रॉस केलं असेल, नेट असेल, CET असेल, CET असेल, जे काही पोरं तिथं अभ्यास करायला येतात किंवा क्लासेस करायला येतात, कुठलाही प्रायव्हेट IIB असू दे, कोनाळे असू द्या, कुठलाही क्लासेस असू द्या, 50 ते 60 हजार जे काही फीस घेत असेल, 5 ते 10 हजार रवी राठोड फोन केलं की कमी करण्यात येईल.
तुमचं खाजगी शिकवणी असेल, तुमचं कोणतं 12वी क्रॉस केलं असेल, नेट असेल, TET असेल, CET असेल, जे काही पोरं तिथं अभ्यास करायला येतात किंवा क्लासेस करायला येतात, कुठलाही प्रायव्हेट IIB असू दे, कोनाळे असू द्या किंवा कुठलाही क्लासेस असू द्या, 50 ते 60 हजार जे काही फीस घेत असेल, 5 ते 10 हजार रवि राठोड फोन केलं की कमी करण्यात येईल.
मनसेचा जिल्हा अध्यक्ष फोन केला, म्हणजे त्यांनी ते म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच की तुमचे पैसे बिघडल्यानंतर वाचले पाहिजे.
मनसेचा जिल्हा अध्यक्ष फोन केला म्हणजे त्यांनी ते म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच की तुमचे पैसे बिघडल्यानंतर वाचले पाहिजे.
मग मला एक फोन करा, तुमची ॲडमिशन असू द्या, तुमच्या दवाखान्याचं असू द्या, कुठलीही अडचण असू द्या, जिल्ह्यावर आले की जिल्ह्यावरच नाही, पूर्ण महाराष्ट्रात आमच्या सगळ्यात 36च्या 36 जिल्ह्यांमध्ये पदाधिकारी आहेत.
मग मला एक फोन करा, तुमची ॲडमिशन असू द्या, तुमच्या दवाखान्याचं असू द्या, कुठलीही अडचण असू द्या, जिल्ह्यावर आले की जिल्ह्यावरच नाही, पूर्ण महाराष्ट्रात पण आमच्या सगळ्यात 36च्या 36 जिल्ह्यांमध्ये पदाधिकारी आहेत.
बऱ्याच ठिकाणी आपण सगळ्या बऱ्यापैकी काम करतो. काकांसारख्याचा आशीर्वाद आमच्याकडे आहे.
बऱ्याच ठिकाणी आपण सगळ्या बऱ्यापैकी काम करतो.
आणि या ठिकाणी तुम्ही बांधकाम कामगार एवढे मोठ्या संख्येने जमलात, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
काकांसारख्याचा आशीर्वाद आमच्याकडे आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बांधकाम कामगार एवढे मोठ्या संख्येने जमलात त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
मी काही असं काही भाषण वगैरे करायला आलो नाही, तुमच्या अडीअडचणी द्यायला आलो. आणि जे काही तुमच्या अडचणी असतील, त्या दोन्ही आम्हाला
आणि मी काही असं काही भाषण वगैरे करायला आलो नाही, तुमच्या भेटून घ्यायला लागलो. आणि जे काही तुमच्या अडचणी असतील, तुमच्यातूनही आम्हाला काही सूचना असेल तर तुम्ही देऊ शकता आणि तसंच द्या. जे काही सगळ्याच गोष्टी आम्हाला कळतात असल्या काही भाग नाही. तुमच्या अडीअडचणी तुम्हाला कळतील, ते आम्हाला कळवा, म्हणजे आम्हाला तिथं ठामपणे मांडता येईल.